माननीय जी आज आमच्या सगळ्यांकरताच अतिशय आनंदाचा दिवस आहे कि महाराष्ट्रातलं एक अतिशय ज्येष्ठ नेतृत्व अनेक वर्ष महाराष्ट्र विधानसभा देशाची लोकसभा जन्मे गाजोली यह ग्रीस अनेक वर्ष महाराष्ट्राची विधानसभा देशाची लोकसभा जन्मे गाजोली विविध भूषविली आणि दोन वेळा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून ज्यांचे कारकीर्द आपल्याला पाहायला मिळाली असे ज्येष्ठ नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आज भारतीय जनता पक्षात प्रवेश करता आहेत मी सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांना विनंती करेन की त्यांनी अशोकरावांचा प्राथमिक सदस्याचा जो फॉर्म आहे त्याच्यावर सही करून त्यांना पक्षात रितसर प्रवेश द्यावा तुम्ही मध्ये आला आपली 아저씨가 <minorityisters> <myślam mythology> <font behav> <grillik> माननीय अशोकराव चव्हाण सर अमर राज अमर देखील या ठिकाणी प्रवेश होत आहे अमर राजूरकर जी आपल्याला आहे नांदेडचे आहेत माजी आमदार आहेत विधान परिषदेचे सदस्य राहिले आहेत आणि नांदेड जिल्ह्यामध्ये एक अतिशय निष्ठावंत अशा प्रकारचे पदाधिकारी म्हणून वर्षानुवर्ष त्यांनी काम केलं आहे त्यांचा देखील या ठिकाणी प्रवेश होतो भारत माता कि भारतीय जनता पक्षाचा सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षामध्ये माननीय अशोकराव चव्हाण साहेब उमर अमर मनपूर्वक स्वागत करतो आणि निश्चितच त्यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्याच्या प्रवेशामुळे महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाची आणि महायुतीची शक्ती भक्कम है है। या बंदर ही भक्कम झाली आहे ती वाढली आहे याबद्दल आमच्या कोणाच्याही मनात शंका नाही आज आपण पाहतोय की देशभरामध्ये माननीय प्रधानमंत्री मोदीजी यांनी ज्या प्रकारे भारताला विकसित करण्याचं स्वप्न पूर्णत्वाकडे नेण्याचं काम सुरू केलं आणि जो बदल जे परिवर्तन भारतामध्ये दिसायला लागलं त्यामुळे देशभरातल्या अनेक चांगल्या नेत्यांना आपणही देशाच्या मुख्य प्रवाहामध्ये काम करावं मोदीजींसारख्या एका मजबूत नेतृत्वासोबत काम करावं मोदीजींचा जो देशाला पुढे नेण्याचा हा प्रयत्न आहे या प्रयत्नामध्ये आपण ही वाटा उचलावा अशा प्रकारचा विचार अनेक नेत्यांमध्ये त्या ठिकाणी आला आणि त्यातलं एक प्रमुख नेतृत्व म्हणून माननीय अशोकराव चव्हाणांकडे आपण बघू शकतो अशोकरावांनी भारतीय जनता पक्षामध्ये दिनशर्क प्रवेश केला त्यांनी केवळ एवढंच सांगितलं की विकासाच्या मुख्य धारेमध्ये योगदान देण्याची संधी मला द्या बाकी मला पदाची कुठलीही अपेक्षा नाही दालसा नाही आणि आम्हाला अतिशय आनंद आहे आज खरं म्हणजे त्यांचा प्रवेश झालाय अमर अजूलकरजींचा प्रवेश झालाय पण लवकरच हजारो कार्यकर्ते आणि नेते यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम देखील आम्ही निश्चितपणे आयोजित करू राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका